नमस्कार. घरात भाजीला काहीच नाहीये, पण रात्रीच्या जेवणामध्ये भाजी तर बनवायची आहे. तर तुमच्यापुढे प्रश्न नक्कीच पडलेला असेल की काय बनवायचं, तर आज आपण याचे उत्तर शोधूया. तर आज आपण इथे जे आपण उन्हाळ्यात साठवणीचे पदार्थ बनवून ठेवतो त्याच्यापासून मस्त चमचमीत अशी सुकी भाजी बनवायची आहे. तुम्ही इमॅजिनही करू शकत नसाल इतकी भन्नाट ही भाजी बनते. अगदी कमी साहित्यात बनते आणि खायला तर खूपच सुपर टेस्टी अशी ही भाजी बनते. तर वेळ न घालता आपण कृतीला सुरुवात करूया. आपण उन्हाळ्यामध्ये कुरडया बनवतो. कुरडया बनवून झाल्यानंतर त्याच्यात असा थोडासा चुरा निघतोच, तर त्या चुऱ्याचा वापर करून आपण भाजी बनवायची आहे. तो चुरा आपण असा 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, म्हणजे तो छान सॉफ्ट होतो. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि एक टोमॅटो घ्यायचा आहे, तोही बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला लाल पिकलेला घ्यायचा आहे. आता कढई गरम केलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तुम्हाला जर जास्त अजून चमचमीत पाहिजे असेल तर 2 चमचे तेलाचाही तुम्ही इथे वापर करू शकता. तुम्ही इथे कुठल्याही कुरडईचा चुरा घेऊ शकता, गव्हाची, रव्याची, तांदळाची, पोह्यांची, कुठलीही कुरडई तुम्ही इथे वापरू शकता. आता अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. मस्त खमंग अशी फोडणी बसलेली आहे. आणि जो आपण कांदा चिरून घेतलेला होता तो आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये जो मेन साहित्य आहे तो आहे कांदा. कांदा आपल्याला चांगला लो टू मिडियम गॅस करून एकसारखा हलवत चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला छान चव येते. आता आपण कांदा एकसारखा हलवत चांगला मंद गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकता कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता त्याच्यामध्ये जो टोमॅटो चिरलेला होता तो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आपल्याला 1-2 मिनिटं चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे आहे. 1 चमचा इथे मी लाल तिखट घेतलेले आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे आणि हे छान आपण आता तेलामध्ये परतून घेऊया. हे फक्त आपण 1 मिनिट तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही लाल तिखटाच्या जागी तुमचा घरगुती कुठला मसाला असेल तर तोही इथे वापरू शकता. आता हे छान परतलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आहे. आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या चमच्याने पाणी ते घालायचं आहे. आता हे छान परत एकदा मिक्स करून घेऊया आणि झाकून एकदम स्लो गॅस करून आपल्याला मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मसाल्याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे.
तेल सेपरेट झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता पाहू शकता तेल छान सेपरेट झालेलं आहे. मस्त खमंग मसाले आपले भाजलेले आहेत आणि टोमॅटोही छान सॉफ्ट झालेला आहे. इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता कलर खूप सुंदर आलेला आहे. आता जो आपण कुरडईचा चुरा घेतला होता त्यातलं पाणी आपल्याला हाताच्या साहाय्याने निथळून काढायचं आहे आणि टोमॅटो आणि मसाल्यासोबत आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे. घरात आपल्याकडे भाजीला काही नसेल तर हे तुम्ही झटपट बनवू शकता. बनवायला जेवढी सोपी आहे तेवढीच खायलाही तेवढीच भन्नाट लागते. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे. लिंबाचा रस ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही घातला तरी छान लागते ही भाजी. आता हे परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊया. इथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मस्त अशी आपली कुरडईची भाजी तयार होते. झटपट बनणारी आहे, कमी साहित्यामध्ये बनते, जास्त तामझामही लागत नाही. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला जास्त मसालेदार खावंसं वाटत नाही, तर ह्या अशा सोप्या सोप्या साध्या सोप्या आपण भाज्या बनवून खाऊ शकतो. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. झाकून फक्त आपण 2 ते 3 मिनिटं आपण ह्याला शिजून द्यायचं आहे. जास्त शिजवायची गरज लागत नाही. आपण पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे ही पटकन शिजले जाते. फक्त 2 ते 3 मिनिटाला आपण वाफ आणूया. इथे पाहू शकता मस्त खमंग अशी चमचमीत आपली भाजी रेडी झालेली आहे. वरून भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त गरमागरमी सर्व करूया. तर आहे की नाही मस्त आणि सोपी भन्नाट अशी रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thanks for watching. भेटूया आता आपण पुढच्या रेसिपीसह. ही तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता. तुम्हाला ज्यासोबत खायचे त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. Thanks for watching.